नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. शेळीपालन हे एक फायदेशीर व्यवसाय असू शकतो, पण त्यासाठी आपल्याला योग्य शेळी निवडणे आणि त्याचे लसीकरण करणे फार महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शेळीची निवड कशी करावी आणि शेळीचे लसीकरण कसे करावे. तर चला तर मग सुरू करूया. शेळीपालनात यशस्वी व्हायचंय तर अशी निवडा जातीवंत शेळी. शेळीपालन करताना अनेक प्रश्न उपस्थित असतात. शेळ्यांची निवड पद्धती कशी करावी, शेळ्यांचे वयोमान किती असावे, जातीवंत शेळी कशी निवडावी, असे अनेक प्रश्न उपस्थित असतात. त्यामुळे आपण शेळी निवडक पद्धती पाहणार आहोत. शेळी विकत घेताना ती चांगल्या गुणधर्माची असावी, जातीवंत शेळीची निवड करण्यात यावी, एका वेतात अधिक करडे देणारी असावी व दुधासाठी उत्तम शेळीची निवड करावी. शेळीच्या निवडीवर शेळीपालनाचे यश अवलंबून असते. शेळीपालन करण्यासाठी 1 ते 3 वर्षे वयोगटातील शेळ्यांची निवड करणे उत्तम राहते. या शेळ्या उत्तम उत्पादन देणाऱ्या असाव्यात, म्हणजे पुढील पिढीमध्ये देखील अपेक्षित बदल पाहायला मिळतो. शेळीपालन करताना प्रथम उत्कृष्ट नर व मादीची निवड करावी. शेळीपालन करताना जास्त वयस्कर असणाऱ्या शेळ्या निवडणे योग्य ठरणार नाही. कमी वयाच्या बोकड व शेळी विकत घेतल्यास जास्त दिवस उत्पन्न देऊ शकतात. शेळीचे वयोमान दातावरून ओळखता येते. करडू जन्मल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये दुधाच्या दाताच्या मधल्या 3 जोड्या येतात, चौथी जोडी चौथ्या आठवड्यात येते. ते दात छोटे व धारदार असतात, ते काही काळानंतर होऊन दुसरे दात येतात. 1 ते 1.5 वर्षात दुधाचे दात होऊन कायमचे मोठे दात येतात. 3 ते 4 वर्षाच्या कालावधीमध्ये शेळीचे सगळे दुधाचे दात होऊन कायमचे दात येतात. यावरून आपल्याला शेळीचे वयोमान कळू शकते. शेळीची निवड करताना घ्यायची काळजी. निवड करताना तिचे गुणधर्म पाहून पूर्वक तिची निवड करावी. शेळी निरोगी व धष्टपुष्ट असावी. 2. शेळीपासून एका वेतात त्यामध्ये अनेक म्हणजे 2 पेक्षा अधिक करडे होण्याची क्षमता असावी. 3. शेळीचे पाय समांतर व मजबूत असावे. टाचेवर पुढच्या भागावर जोर देऊन उभारण्याकडे तिचा कल नसावा.
4. दुधासाठी घेतलेली शेळी मंद व लठ्ठ नसावी, ती टवटवीत व चपळ असावी. 5. तिचे तोंड लांब असावे, नाकपुड्या मोठ्या व लांब असावेत, छाती भरदार व रुंद असावी. 6. शेळ्या खरेदी करताना शक्यतो दोनदा व एका वेळेत झालेली शेळी विकत घेणे केव्हाही चांगली. 7. दुधासाठी शेळी घेताना कासेचा आकार मध्यम स्वरूपाचा असावा. दूध काढल्यानंतर त्याचा आकार कमी व्हायला हवा. 8. शेळी शांत स्वभावाची असावी. बोकडची निवड करताना घ्यावयाची काळजी. बोकड विकत घेताना वजन, जात, आहार या बाबींकडे लक्ष द्यावे. बोकड घेताना ते निरोगी, वजनदार, धष्टपुष्ट, चपळ, भरदार असावे. पैदाशी जातिवंत असावे, त्याच्या शरीरात कोणते व्यंग नसावे. प्रजननासाठी निवडलेल्या बोकड्या उच्च प्रतीचा असावा. शेळ्यांचे व्यवस्थापन करताना शेळ्यांना आजारापासून दूर कसे ठेवता येईल याबाबत काळजी घेणे खूप गरजेचे असते. येथे जर चूक झाली तर मोठा आर्थिक फटका शेळीपालकाला बसू शकतो. इतर प्राण्यांप्रमाणे शेळ्यांना देखील वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. आता पावसाळा सुरू झाला असल्यामुळे पावसाळ्याआधी शेळ्यांना लसीकरण करून घेणे खूप गरजेचे असते, जेणेकरून भविष्यात होणारे नुकसान टाळता येणे शक्य होते. पावसाळ्याआधी शेळ्यांना कोणते लसीकरण करावे याबद्दल माहिती घेणार आहोत. 1. शेळी 3 महिन्याची असताना. शेळी जेव्हा 3 महिन्याची असते तेव्हा तिला आंत्रविषार या रोगाविरुद्धचा पहिला लसीचा डोस द्यावा. तसेच पहिला डोस दिल्यानंतर दुसरा डोसा 15 ते 20 दिवसांनी द्यावा. 2. शेळीचे 3 महिने वय असताना. शेळीचे वय 3 महिन्याच्या असताना घटसर्प रोगाविरुद्ध ही लसीकरण करावे लागते. घटसर्पची लसीचा पहिला डोस दिल्यानंतर दुसरा डोस 3 ते 4 आठवड्यांनंतर करावा. उल्लेख केलेल्या दोन्ही रोगाविरुद्धचे लसीकरण वर्षातून 2 वेळा आणि बरोबर 6 महिन्याच्या अंतराने केले गेले पाहिजे. याचा फायदा असा होतो की शेळ्यांची वाढ देखील निरोगी होते व त्यांना कोणत्याही प्रकारच्या रोगांचा प्रादुर्भाव होत नाही व चांगले वजन वाढते. लसीकरणानंतर घ्यायची काळजी. शेळ्या यांना लसीकरण करताना कोणत्याही 2 लसीकरणाच्या दरम्यान कमीत कमी 21 दिवसांचे अंतर ठेवणे गरजेचे असते. कारण तुम्ही जर लस दिली तर लस दिल्यानंतर त्या लशीचा संभावित प्रभाव दिसण्यासाठी 21 दिवसांचा कालावधी जायला लागतो.
तसेच लसीकरणानंतर काही वेळेला शेळ्यांना हलकासा ताप येण्याची शक्यता असते. तसेच लसीकरण करताना सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या मार्फतच करणे गरजेचे आहे. उपयुक्त माहिती आवडल्यास लाईक करून आपल्या इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकले की शेळीची निवड कशी करावी आणि शेळीचे लसीकरण कसे करावे. या टिप्सचा अवलंब करून आपण आपल्या शेळ्यांचे उत्तम पालन करू शकता आणि अधिक दूध आणि उत्पादन मिळवू शकता. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमच्याकडे काही प्रश्न असतील आणि अधिक या प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.